दैनंदिन जीवनात आपण पाहत असलेल्या औषधाच्या गोळ्यांच्या पाकिटावर लाल रंगाची रेष असते. या रेषेचा अर्थ काय आहे हे माहिती आहे का? लाल रंगाच्या या रेषेबाबत डॉक्टरांना चांगली माहिती असते, पण सर्वसामान्य लोकांना ती नसते. अनेक लोक डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही औषध मेडिकलमधून घेतात आणि नंतर त्यांना समस्येचा सामना करावा लागू शकत असतो. त्यामुळे औषधांची खरेदी करताना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. गोळ्यांच्या स्ट्रीपवर असलेल्या लाल रंगाच्या रेषेचा अर्थ असा होतो की डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय हे औषध विकले जाऊ शकत नाही आणि त्याचा वापरही केला जाऊ शकत नाही. अँटीबायोटिक औषधांचा चुकीच्या पद्धतीने होणारा वापर रोखण्यासाठी गोळ्यांच्या स्ट्रीपवर ही लाल रंगाची रेष असते. लाल रंगाच्या रेषेशिवाय औषधांच्या स्ट्रीपवर आणखीही बऱ्याच गोष्टी लिहिलेल्या असतात, ज्याबाबत आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. काही गोळ्यांच्या पाकिटावर RX असे लिहिलेले असते, त्याचा अर्थ हे औषध डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.